नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत varg 6 vishay samanya vidnyan, प्रकरण 11वे, kaarya Ani Urja. आज आपल्याला kaarya Ani Urja या प्रकरणाचा अभ्यास, पाठातील उपप्रश्न म्हणजेच निरीक्षण करा, जरा डोके चालवा, सांगा पाहू, करून पहा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे, Swadhyay, उपक्रम आणि गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना बघूया. जेव्हा बल लावून एखाद्या वस्तूचे विस्थापन होते तेव्हा कार्य झाले असे म्हणतात. सारख्याच अंतराचे विस्थापन झाले तरी त्या कार्यास जास्त बल लागते, ते कार्य अधिक असते. सारखेच बल लावून जास्त विस्थापन झाले तर ते कार्यही अधिक असते. कार्य आणि ऊर्जा यांची एकके सारखीच आहेत. SI म्हणजे सिस्टम इंटरनॅशनल एकक पद्धतीत कार्य आणि ऊर्जा जूल या एककात मोजतात. अशा प्रकारे आपण थोडक्यात प्रस्तावना बघितली आहे. आता आपण या प्रकरणामधील उपप्रश्नांना सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 76 वर निरीक्षण करा यावर आधारित प्रश्न आहेत. आता या ठिकाणी चित्र दिलं आहे, विविध क्रिया या संबंधित चित्र आहे. चित्राचे काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, चित्रात कोणकोणत्या क्रिया दिसत आहेत? उत्तर, चित्रात एक मुलगी तिचे दप्तर उचलत आहे, मुलगा काठीने टायर चालवत आहे, एक माणूस खांद्यावर लाकडाचा ओंडका उचलत आहे, एका मुलाने धनुष्यातून बाण मारला आहे, मुलगी दोरीने पेटी ओढत आहे, एका माणसाने स्पंजमध्ये बोट खुपसले आहे, एक माणूस हातोडीने खिळा ठोकत आहे. अशा प्रकारच्या ह्या विविध क्रिया आपल्याला चित्रामध्ये दिसून आल्या आहेत. दुसरा प्रश्न आहे, प्रत्येक क्रिया करताना बल लावले आहे का? उत्तर, होय, प्रत्येक क्रिया करताना बल लावले आहे. कोणतीही क्रिया करण्यासाठी कोणते तरी बल लावावेच लागते. तिसरा प्रश्न आहे, चित्रातील विविध क्रियामध्ये वस्तूने मूळ जागा सोडली आहे का? उत्तर, होय, चित्रातील विविध क्रियांमध्ये वस्तूने मूळ जागा सोडली आहे. फक्त खिळा व स्पंज ह्या वस्तू आपली जागा सोडताना दिसत नाही. अशा पद्धतीने आपण निरीक्षण करा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिली आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 76 वरच जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न, वरील कृतीत कोणकोणती बले पेटीवर कार्य करत आहेत? उत्तर, गुरुत्वीय बल, घर्षण बल, स्नायू बल. दुसरा प्रश्न आहे, बल न लावता विस्थापन शक्य आहे का? उत्तर, नाही. तिसरा प्रश्न आहे, भिंतीवर दोन्ही हातांनी बल लावल्यास विस्थापन होईल का? उत्तर, नाही. आणि चौथा प्रश्न आहे, बल लावून विस्थापन झाले नाही याचा अर्थ काय? उत्तर, विस्थापन झाले नाही म्हणजेच कार्य झाले नाही. अशा प्रकारे आपण जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 77वर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न, संध्याकाळी खेळून आल्यावर भूक का लागते? उत्तर, खेळत असताना स्नायूंची हालचाल होते, त्यामुळे जास्त ऊर्जेची आवश्यकता असते. अधिक कार्यासाठी जास्त ऊर्जेची गरज असते. दिवसभराच्या केलेल्या श्रमामुळे शरीरातील ऊर्जा कमी होत जाते. ही ऊर्जा निर्माण करण्यासाठी जास्त अन्न खावे लागते, म्हणून संध्याकाळी खेळून आल्यावर भूक लागते. दुसरा प्रश्न आहे, आपल्या शरीराला ऊर्जा कोठून मिळते? उत्तर, आपल्या शरीराला आपण घेतलेल्या आहारातून किंवा अन्नातून ऊर्जा मिळते. तिसरा प्रश्न, आपण का दमतो? उत्तर, अधिक कार्य केल्याने आपल्या शरीरातील ऊर्जेची पातळी कमी होते. ऊर्जेचा काही प्रमाणात ऱ्हास झाल्यामुळे आपण दमतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 78वर सांगा पाहू यामध्ये चित्रात दिसणाऱ्या क्रियेमधून काय घडेल या ठिकाणी चित्र दिसत आहे. त्यावर आधारित पहिला प्रश्न आहे, रबराचा तुकडा ताणून सोडून दिला. उत्तर, रबराचा तुकडा ताणून सोडून दिला तर तो मूळच्या स्थितीत परत येतो. दुसरा प्रश्न, गलोलीला दगड लावून तिचे रबर ताणून सोडून दिले तर उत्तर, गलोलीला दगड लावून तिचे रबर ताणून सोडून दिले तर ते मूळच्या स्थितीत परत येते व दगड लांबवर जातो. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 78वर खाली आहे पुन्हा सांगा पाहू यावर आधारित दोन प्रश्न आहे. पहिला प्रश्न, गोट्यांच्या खेळामध्ये गोटी टोलवण्यासाठी गोटीमध्ये ऊर्जा कोठून येते? उत्तर, गोट्यांच्या खेळामध्ये गोटी टोलवण्यासाठी गोटीला आपण ऊर्जा दिल्यावर स्थितीत ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर होते. आपण जी स्थितीज ऊर्जा लावतो आणि त्याला त्याचे त्या गतिज ऊर्जेत रूपांतर होऊन गोटी टोलवल्या जाते. दुसरा आहे, कॅरम खेळत असताना सोंगटी गतिमान करण्यासाठी स्ट्रायकरमध्ये ऊर्जा कोठून येते? उत्तर, कॅरम खेळत असताना स्ट्रायकरमध्ये आपल्या स्नायूची ऊर्जा जाते. ही स्थितीज ऊर्जा गतिज ऊर्जेत बदलते आणि सोंगटी गतिमान होते.
पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 79वर करून पाहूया. यामध्ये दिलं आहे, एक बहिर्गोल भिंग घेऊन एका कागदासमोर ते सूर्यप्रकाशात धरा. आता भिंग अशा प्रकारे मागे पुढे करा की जेणेकरून कागदावर प्रकाशाचा बारीकसा ठिपका दिसेल. भिंग या स्थितीत थोडा वेळ धरून ठेवा, काय दिसेल? या प्रश्नाची उत्तरे आपल्याला लिहायची आहे आणि ही कृती तुम्ही करून पाहायची आहे. तर सूर्यप्रकाशाचे किरण बहिर्गोल भिंगातून कागदावर पाडले असता कागदावर प्रकाशाचा बारीकसा ठिपका दिसेल. थोडा वेळ भिंग न हलवता धरून ठेवले तर उष्णता ऊर्जेमुळे त्या ठिकाणी धूर दिसेल. काही वेळाने कागद जळताना दिसेल. अशा पद्धतीने सौर ऊर्जेपासून उष्णता ऊर्जा तयार होते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 80वर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न, वनस्पतीमध्ये अन्न कोणत्या ऊर्जेच्या स्वरूपात साठवले जाते? उत्तर, वनस्पतीमध्ये अन्न रासायनिक ऊर्जेच्या स्वरूपात साठवले जाते. दुसरा प्रश्न, स्वयंपाकघरातील गॅसमधून ऊर्जा कशी प्राप्त होते? उत्तर, स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडरमध्ये ब्युटेन हा वायू स्वरूपात भरलेला असतो. गॅस सुरू केला असता त्याच्या ज्वलनातून उष्णता निर्माण होते. ही ऊर्जा स्वयंपाकासाठी वापरली जाते. अशा प्रकारे स्वयंपाकघरातील गॅसमधून ऊर्जा प्राप्त होते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 82वर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. विश्वातील प्रत्येक पदार्थात ऊर्जा आहे. ती सजीवांमध्ये आहे तसेच निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा आहे. असे असतानाही ऊर्जा आपणास का दिसत नाही? उत्तर, कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. ऊर्जेमुळे होणारे कार्य आपल्याला दिसू शकतात, परंतु क्षमता ही दृश्य स्वरूपात नसते, म्हणून ऊर्जा आपणास दिसत नाही. अशा प्रकारे पाठामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजे जरा डोके चालवा, सांगा पाहू यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कंसातील दिलेले योग्य शब्द योग्य ठिकाणी घालून वाक्य पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे, विहिरीतून बादलीभर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी रिकामी जागा लावले असता रिकामी जागा घडेल, कारण पाण्याचे रिकामी जागा होणार आहे. पर्याय विस्थापन, कार्य, बल. उत्तर, पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे बल, दुसऱ्या याच्यामध्ये लिहायचं आहे कार्य आणि तिसऱ्या याच्यामध्ये लिहायचं आहे विस्थापन. तर उत्तर कसं तयार होईल? विहिरीतून बादलीभर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी बल लावले असता कार्य घडेल, कारण पाण्याचे विस्थापन होणार आहे. आ आहे, घराच्या उतरत्या छपरावर चेंडू सोडल्यास चेंडूला रिकामी जागा प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजेच रिकामी जागा ऊर्जेचे रूपांतर रिकामी जागा ऊर्जेत होईल. पर्याय गतीच, स्थितीच, गती. पहिल्या याच्यामध्ये उत्तर लिहायचं आहे गती, दुसऱ्या याच्यामध्ये स्थितीच आणि तिसऱ्या याच्यामध्ये गतीच. तर उत्तर तयार होईल, घराच्या उतरत्या छपरावर चेंडू सोडल्यास चेंडूला गती प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजेच स्थितिज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेत होईल. ई आहे, दिवाळीत भुईनळ्याची शोभा तुम्ही पाहिली असेल. रिकामी जागा ऊर्जेचे रूपांतर रिकामी जागा ऊर्जेत होण्याचे हे उदाहरण होय. पर्याय प्रकाश, अणु, रासायनिक, सौर. पहिल्या रिकाम्या जागेमध्ये लिहायचं आहे रासायनिक आणि दुसऱ्या याच्यामध्ये लिहायचं आहे प्रकाश. तर उत्तर, दिवाळीत भुईनळ्याची शोभा तुम्ही पाहिली असेल तर रासायनिक ऊर्जेचे रूपांतर प्रकाश ऊर्जेत होण्याचे हे उदाहरण आहे. ई आहे, सौर चूल हे सूर्याच्या रिकामी जागा ऊर्जेचे उपयोजन आहे. तर सौर विद्युत घट व सौर दिवे हे सूर्याच्या रिकामी जागा ऊर्जेचे उपयोजन आहे. पर्याय प्रकाश, रासायनिक, उष्णता. उत्तर पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे उष्णता आणि दुसऱ्या याच्यामध्ये लिहायचं आहे प्रकाश. तर सौर चूल हे सूर्याच्या उष्णता ऊर्जेचे उपयोजन आहे, तर सौर विद्युत घट व सौर दिवे हे सूर्याच्या प्रकाश ऊर्जेचे उपयोजन आहे. उ आहे, एका मजुराने 4 पाट्या खडी 100 मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने 2 पाट्या खडी 200 मीटर अंतरावर वाहून नेली तर रिकामी जागा कार्य घडेल. पर्याय समान, अधिक, कमी. उत्तर आहे समान. एका मजुराने 4 पाट्या खडी 100 मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने 2 पाट्या खडी 200 मीटर अंतरावर वाहून नेली तर समान कार्य घडेल. उ आहे, पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय ऊर्जा, विस्थापन, बल. उत्तर आहे ऊर्जा. पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. अशा पद्धतीने प्रश्न पहिला आपण रिकाम्या जागा पूर्ण करा हा प्रश्न पूर्ण केला आहे. दुसरा आहे, सांगा मी कोणाची जोडी करू, जोड्या लावा यासारखा प्रश्न आहे. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे घरंगळणारा पदार्थ, अन्न, ताणलेले धनुष्य, सूर्यप्रकाश, युरेनियम. आणि ब गटामध्ये आहे उष्णता ऊर्जा, अणुऊर्जा, गतिज ऊर्जा, स्थितीज ऊर्जा आणि रासायनिक ऊर्जा यांच्या आपल्याला व्यवस्थित जोड्या लावायच्या आहे. पहिले आहे घरंगळणारा पदार्थ, यावर कोणती ऊर्जा कार्य करू शकते म्हणजे किंवा कोणत्या ऊर्जेने कार्य केले आहे तर गतिज ऊर्जा. अन्न, अन्न यामध्ये उत्तर आहे रासायनिक ऊर्जा. ताणलेले धनुष्यबाण, त्यासमोर स्थितिज ऊर्जा, सूर्यप्रकाश, त्यासमोर उष्णता ऊर्जा आणि युरेनियम त्यासमोर अणुऊर्जा. अशा पद्धतीने आपल्याला जोड्या जुळवता येतात. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे काय सांगाल, त्यामध्ये अ आहे विस्थापन झाले असे केव्हा म्हणता येईल. उत्तर, जेव्हा एखाद्या वस्तूची मूळ जागा बदलताना दिसते तेव्हा त्या वस्तूचे विस्थापन झाले असे म्हणता येईल. विस्थापन करण्यासाठी बलाची आवश्यकता असते.
आहे, कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? उत्तर, जेव्हा बल लावून एखाद्या वस्तूचे विस्थापन होते तेव्हा कार्य झाले असे म्हणतात. कार्य मोजण्यासाठी बल आणि झालेले विस्थापन दोन्हींचा विचार करावा लागेल. ई आहे, ऊर्जेची विविध रूपे कोणती? उत्तर, ऊर्जेचे विविध रूपे यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची विविध रूपे आहेत. ई आहे, निसर्गातील ऊर्जा रूपांतरणाची एक साखळी सांगा. उत्तर, जलचक्राच्या प्रक्रियेमध्ये सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्राच्या पाण्याची वाफ होते, वाफेचे ढग होतात, त्यांच्यापासून पाऊस पडतो आणि नद्यांमधून वाहून धरणामध्ये साठते. धरणाचे पाणी उंचावर असल्यामुळे त्यात स्थितीज ऊर्जा असते. ते खाली येत असताना स्थितीज ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर होते. पाणी जनित्रावर पडले की त्याची गतिज ऊर्जा जनित्राला मिळते. जनित्र फिरल्यामुळे विद्युत ऊर्जेची निर्मिती होऊन त्याचे रूपांतर विविध ऊर्जेत होते. त्यानंतर उ आहे, ऊर्जा बचत का करावी? उत्तर, विजेची बचत ही एक अर्थाने विद्युत निर्मितीच आहे. गरज नसताना दिवे बंद करणे, सूर्यप्रकाशाचा जास्तीत जास्त वापर करणे असे ऊर्जा बचतीचे अनेक मार्ग आहेत. ऊर्जा बचत करणे काळाची गरज आहे, अन्यथा जागतिक तापमानवाढीसारख्या गंभीर समस्येला तोंड द्यावे लागेल. उ आहे, हरित ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, ज्या ऊर्जा स्रोतांच्या वापरामधून कार्बन, धूर व त्याचे विविध घटक जसे कार्बन डायऑक्साईड व कार्बन मोनॉक्साईड यासारखे हानिकारक घटक निर्माण होत नाहीत अशा ऊर्जांना हरित ऊर्जा म्हणतात. ए आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत कशास म्हणतात? उत्तर, पुन्हा पुन्हा वापरता येणाऱ्या अक्षय आणि उदंड स्वरूपाच्या ऊर्जा स्रोतांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत असे म्हणतात. या ऊर्जा स्रोतांचा वापर पूर्व परंपरेने करण्यास येत नव्हता. अपारंपरिक ऊर्जा स्रोत सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, सागरी ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा, समुद्रातील लहरीपासून मिळणारी ऊर्जा, अणुऊर्जा ह्या आहेत. त्यानंतर ए आहे, सौर ऊर्जा उपकरणामध्ये सूर्यापासून मिळणाऱ्या कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? उत्तर, सौर चूल, सौर जलतापक या उपकरणात सौर ऊर्जेतील उष्णता ऊर्जेचा वापर केला जातो. तसेच सौर विद्युत घटामुळे विद्युत ऊर्जा मिळवणे शक्य झाले आहे. त्यानंतर शेवटी ओ आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे का आवश्यक आहे? उत्तर, अपारंपरिक ऊर्जा स्रोत हे कधीही न संपणारे आहे, तर पारंपरिक ऊर्जा स्रोतांचे साठे मर्यादित आहेत. वाढती लोकसंख्या व ऊर्जा स्रोतांचा वाढता वापर लक्षात घेता ते संपून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्या मानाने अपारंपरिक ऊर्जा स्रोत अक्षय व अखंड आहे व विविध स्वरूपात ते पुन्हा पुन्हा वापरले जातात. त्याशिवाय त्याच्या अतिवापराने प्रदूषण आणि जागतिक तापमानवाढीची समस्या निर्माण होत नाही. म्हणून अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण दिलेल्या प्रश्नांना काय सांगाल असं थोडक्यात उत्तरं देऊन त्या प्रश्नाची उत्तरे लिहिली आहेत आणि प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे आमच्यात वेगळा कोण. या ठिकाणी शब्दांचे गट दिले आहे, त्यामध्ये वेगळा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहिले शब्दांचा गट आहे डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू, वाहता वारा. उत्तर आहे वाहता वारा, कारण डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू यापेक्षा वाहता वारा हा वेगळा शब्द आहे. दुसरा आहे धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, टेबलावर ठेवलेले पुस्तक, दप्तर उचलणे. उत्तर आहे टेबलावर ठेवलेले पुस्तक. यामध्ये कोणत्याही ऊर्जेचं काम पडलं नाही, ते जागच्या जागेवर आहे, त्याचे विस्थापन झाले नाही. परंतु धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, दप्तर उचलणे यासाठी ऊर्जा वापरली आहे, त्यामुळे त्या वस्तूवर कार्य झाले आहे, विस्थापन झाले आहे. म्हणून टेबलावर ठेवलेले पुस्तक हा वेगळा शब्द आहे. ते जागच्या जागेवर आहे, त्याचे विस्थापन झाले नाही, त्याला कोणतीही ऊर्जा लागलेली नाही. तिसरा आहे सूर्यप्रकाश, वारा, लाटा, पेट्रोल. यामध्ये वेगळा शब्द आहे पेट्रोल. सूर्यप्रकाश, वारा, लाटा हे नैसर्गिक आहे आणि पेट्रोल हे मानवनिर्मित आहे. चौथा आहे किंवा पेट्रोल हे संपणार आहे आणि हे अक्षय आहे, कधीही न संपणार आहे. सूर्यप्रकाश, वारा आणि लाटा. चौथा आहे बंद खोलीत पंखा चालू ठेवणे, काम करताना TV चालू ठेवणे, थंडीच्या काळात AC चालू करणे, घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे. या ठिकाणी उत्तर आहे किंवा वेगळा शब्द आहे घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे, कारण ही चांगली सवय आहे. आणि बंद खोलीत पंखा चालू ठेवणे, काम करताना TV चालू ठेवणे, थंडीच्या काळात AC चालू करणे हे काय आहे, वाईट सवय आहे. यामुळे ऊर्जा किंवा वाया जाते आणि आपण व्यवस्थित घरातून बाहेर जाताना जर दिवे बंद केले तर आपल्या ऊर्जेची बचत होते. अशा प्रकारे प्रश्न चौथा आमच्यात वेगळा कोण हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, खालील कोड्यातून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहा. या ठिकाणी एक चौकट आहे, त्यामध्ये अस्ताव्यस्त शब्द दिले आहेत. त्या शब्दाची आपल्याला व्यवस्थित जुळवाजुळव करून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहायचे आहे. जसे की उष्णता, पवन, स्थितीज, रासायनिक, गतिज, विद्युत हे ऊर्जेचे प्रकार आपल्याला यामध्ये शोधता येतात. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. उपक्रमामध्ये पहिला प्रश्न आहे, शाळेत किंवा घरी विद्युत ऊर्जेच्या बचतीसाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? आपल्या मित्रमैत्रिणींसोबत चर्चा करून यादी करा आणि ती अंमलात आणा.
आता याचे आपण सविस्तर उत्तर लिहूया. ब्युरो ऑफ एनर्जी EFFICIENCY यांनी 14 डिसेंबर हा एनर्जी एफिशियन्सी दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. ऊर्जा संरक्षणाबाबत जागरूकता निर्माण करणं, त्याला जास्त कार्यक्षम कसं करता येईल हे बघणं आणि जेवढं शक्य होईल तितकंच तिचं जतन करणं हे यामागचं उद्देश. आपण सर्व दररोज ऊर्जेचा वापर करतो वेगवेगळ्या स्वरूपात. नक्कीच ऊर्जेशिवाय ह्या जगात जगणं शक्यच नाही. तुम्हाला हे अमूल्य संसाधन वाचवण्यासाठी आम्ही काही सोप्या ऊर्जा जतन करण्यासाठीच्या टिप्स या ठिकाणी देत आहोत. बटन बंद करणं हा ऊर्जा बचतीसाठी शाळेत किंवा घरी सर्वात महत्त्वाचा उपाय आहे की वेळच्या वेळी बटन बंद करणं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही खोलीतून बाहेर पडत असाल तेव्हा त्या खोलीतील पंख्याचे आणि दिव्यांचे बटन बंद केले की नाही हे तपासून पहा. जर तुमच्याकडे वॉटर हीटर असेल तर तो काम झाल्या झाल्या बंद करा. दुसरं आहे सौर पॅनल बसवा. सौर पॅनल सूर्याच्या उष्णतेच्या ऊर्जेत रूपांतरित करतात. अक्षय स्रोत असल्यामुळे ते तुम्हाला आणि पर्यावरणाला पूरक आहे. सोलर हीटर हे आजकाल सहज उपलब्ध आणि बसवण्यासाठी सोपे आहेत, त्यामुळे तुम्ही वीज बिलातही बचत करू शकाल. शाळेतही आपल्या दिवे असते, फॅन असते, घरीसुद्धा विविध उपकरणं असतात. ते जर आपण सौर पॅनलला बसवले तर आपल्या ऊर्जेची खूप बचत होते. त्यानंतर घरातील दिवे बदला. LED दिव्यांच्या तुलनेत जुने फिलामेंटचे दिवे स्वस्त असतात, पण जिथे ते 25,000 तास जळतात तिथे फिलामेंटचे दिवे फक्त 1,000 तासच जळतात. तसेच सारखाच प्रकाश तयार करायला फिलामेंटचे दिवे पट अधिक वीज वापरतात LED दिव्यांपेक्षा. शाळेतसुद्धा आपण हे दिवे किंवा लाईट वापरू शकतो, घरीसुद्धा वापरू शकतो. त्यानंतर आहे तुमचा फ्रीज पूर्ण भरून ठेवा. जर तुम्ही फ्रीज आणि फ्रीझरमध्ये कमी वस्तू ठेवत असाल तर तुम्ही खूप ऊर्जा वाया घालवत आहात. तुमचा फ्रीज आणि फ्रीझर पूर्ण भरलेला असेल तर मग तुम्ही वीज आदर्श रीतीने वापरत आहात. एक दोनच वस्तू फ्रीजमध्ये आहे आणि आपण फ्रीज सुरू करतो तर त्यामुळे काय होते, ऊर्जा जास्तीत जास्त खर्च होते, त्यामुळे जास्तीत जास्त फ्रीज भरून ठेवायचा. त्यानंतर आहे पाचवं, योग्य तापमान राहील याची काळजी घ्या. प्रत्येक उपकरण हे उत्पादकाच्या शिफारशीनुसार वापरायला हवे, ज्यामुळे ते उपकरण चांगल्यात चांगल्या पद्धतीने वापरणं होईल आणि त्याला वीज किती लागते यावरही लक्ष ठेवता येईल. जर तुम्ही उत्पादकाच्या सूचनेपेक्षाही फ्रीज जास्त थंड ठेवला तर तो उगाच अजून थंड होऊन ऊर्जेचा अपव्यय होईल. आता फ्रीज झाला, कूलर झालं, AC झाला, तुम्हाला त्याचा स्पीड किती पाहिजे यावर ते अवलंबून ठेवा. नाही तर आपल्याला कमी ऊर्जेची आवश्यकता आहे आणि आपण स्पीड फुल करतो, त्यामुळे आपली जास्तीत जास्त ऊर्जा खर्च होते. 6 क्रमांकाला आहे तुमचे कपडे काळजीपूर्वक धुवा.
आपण वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतो तर ते काळजीपूर्वक धुवायचे. वॉशिंग मशीन वापरताना त्यात कपडे प्रमाणातच भरा. जर तुम्ही कमी कपडे धुत असाल तर मग पाणी आणि ऊर्जा दोन्हीही वाया घालवताय, कारण कमी कपडे असेल म्हणजे कमी ऊर्जा लागेल असं नसतं. उष्ण हवामानात कपडे बाहेर उन्हातच सुकवावेत. ड्रायरचा वापर शक्यतो टाळावा. घरातील उपकरणे अद्ययावत करा. आजकाल उपकरणे ज्यांना जास्त ऊर्जा लागते, जसे की एअर कंडिशनर, फ्रीज हीटर आता एनर्जी स्टार रेटिंग प्रणालीने येतात. एवढे जास्त स्टार तेवढे जास्त ऊर्जा कार्यक्षम व पर्यावरणपूरक ते उपकरण. शिवाय कामगिरीमध्ये कुठलीही तडजोड होत नाही. तेव्हा मग 20 वर्ष जुन्या फ्रीजला काढून टाका आणि त्याला नवीन जास्त कार्यक्षम फ्रीजने बदला. आपण काय करतो, वर्षानुवर्षे त्याच त्या वस्तू वापरत राहतो, त्या जुन्या होते, त्यातल्या मशीन खराब होतात आणि त्यामुळे जास्तीत जास्त ऊर्जा त्याला चालवण्यासाठी लागते. त्यामुळे वेळच्या वेळी नवीन जी उपकरणे निघतात, खराब झाल्यानंतर ते बिघडल्यानंतर तेच सुधरवून न वापरता नवीन वस्तू वापरा. त्यानंतर आहे स्मार्ट पॉवर स्ट्रीपचा वापर करा. वापरात नसलेल्या उपकरणाची वायर जर खोचलेली असेल तरीही ती ऊर्जा वापरत असते. याला फॅन्टम लोड असे म्हणतात. हे ऊर्जेचं नुकसान टाळण्यासाठी मुख्यतः ते उपकरण वापरत नसताना स्मार्ट पॉवर स्ट्रीप वापरायचा प्रयत्न करा. त्यामध्ये विशेष असं सर्किट असते, ते स्ट्रीपमधल्या विद्युत आउटलेटच्या ऊर्जेवर लक्ष आणि नियंत्रण दोन्ही ठेवतं. त्याने एकूणच ऊर्जेची कार्यक्षमता वाढते आणि ऊर्जा वाया जात नाही. त्यानंतर सूर्यप्रकाश घरात येऊ द्या. दिवसा घरातील पडदे, खिडक्या उघडून द्या, जेणेकरून सूर्यप्रकाश आतमध्ये येईल. त्यामुळे कृत्रिम प्रकाशाचा म्हणजेच दिव्यांचा, पंख्याचा वापर कमी होईल. त्यानंतर फोन चार्जिंग. आपल्यापैकी बऱ्याच जणांना रात्री फोन चार्जिंगला लावून झोपण्याची सवय असते, म्हणजे सकाळी बॅटरी फुल झालेली पाहिजे. प्रत्यक्षात याने ऊर्जा वाया जाते. फोनला काही तासांचीच गरज असते पूर्ण चार्ज होण्यासाठी, म्हणून झोपण्या अगोदर फोन चार्जिंग बंद करा आणि अनमोल अशी ऊर्जा वाचवा. अशा प्रकारे आपण शाळेत किंवा घरी विद्युत ऊर्जेच्या बचतीसाठी काय काय करू शकतो ते या ठिकाणी बघितलं आहे. यापेक्षा तुम्हाला जास्त पर्याय किंवा उपाय शोधायचे आणि मित्रमैत्रिणींसोबत त्यांची चर्चा करायची आहे. आणि फक्त चर्चाच करायची नाही, तर हे आपल्यासाठी खूप आवश्यक आहे, ते उपाय अंमलातसुद्धा आणायचे आहेत. दुसरा प्रश्न आहे, बाजारात ऊर्जा बचतीसाठी उपलब्ध असलेल्या विविध उपकरणांची माहिती मिळवा. आता विजेची बचत करणे सध्या काळाची गरज बनली आहे. मागणीपेक्षा विजेचा पुरवठा कमी असल्यामुळे नागरिकांना भारनियमनाचा सामना करावा लागतो. ऊर्जा बचतीसाठी बाजारात मिळणारे सर्वात मोठे किंवा महत्त्वाचे उपकरण म्हणजे LED. LEDचे लाईट भेटतात किंवा LEDच्या वस्तू भेटतात, त्या खरेदी करणे आणि त्या आपल्या घरात किंवा शाळेमध्ये बसवणे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच वीज टंचाईवर मात करण्यासाठी विविध उपाय सुचवले जात आहेत. LED दिव्यांचा वापर हा त्यापैकी एक. या दिव्यांच्या बांधकाम क्षेत्रातील वापराने ऊर्जा समस्येवर मात करणे शक्य होणार आहे. या दिव्यांच्या बांधकाम क्षेत्रातील वापराने ऊर्जा समस्येवर मात करणे शक्य होणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारात ऊर्जा बचतीसाठी साधने उपलब्ध आहे, ती तर आपण वापरायचीच आहे, परंतु त्याहीपेक्षा आपण जर ऊर्जा जतन केली, जसे की वेळच्या वेळी बटन बंद करून, सौर पॅनल बसवून, घरातील दिवे बदलून, तर आपली खूप मोठी ऊर्जा बचत होईल. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. अशा प्रकारे varg 6 vishay samanya vidnyan प्रकरण 11वे kaarya Ani Urja या प्रकरणाचा संपूर्ण Swadhyay, प्रकरणामधील उपप्रश्न आणि उपक्रम आपण बघितला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे घरातील आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे घरातील ऊर्जा जतन करण्याचे काही मार्ग किंवा तुम्ही कशा पद्धतीने घरामध्ये ऊर्जा जतन करता तर ते लिहायचं आहे. थोडक्यात या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.